लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 76. अद्वैतने सगळ्यांना परत त्यांच्या कामावर जायला सांगितलं आणि सिमरनाकडे पाहत म्हणाला, "I want your resignation. तुझ्यासारख्या मुलीला मी माझ्या कंपनीत एक मिनिटही ठेवणार नाही." सिमरन रडत म्हणाली, "सर, प्लीज, चूक झाली, एक संधी द्या, पुढे असं काही होणार नाही, प्लीज." अद्वैत उठला आणि थेट म्हणाला, "अजिबात नाही. जे म्हटलं ते ठाम आहे. राजीनामा दे आणि माझ्या कंपनीतून निघून जा." आता सगळ्यांनाच माहीत होतं की अद्वैतने एकदा काही ठरवलं की तो त्यात बदल करत नाही. सिमरनकडे आता दुसरा काही पर्याय नव्हता. अद्वैतचं म्हणणं मान्य करणं हेच योग्य होतं. निदान सन्मानाने तरी कंपनी सोडता आली असती, नाहीतर तिच्याबाबतीत आणखी वाईट घडू शकत होतं. अद्वैतने हे प्रकरण हाताळलं आणि आपल्या केबिनमध्ये गेला. त्याला पुढच्या मीटिंगची तयारी करायची होती आणि त्याला माहीत होतं की पुढील 2-3 दिवस तो खूपच बिझी होणार आहे. इकडे सगळं ठीक चाललं होतं. सकाळी सकाळी स्वरा उठली तर ताजी तवानी वाटत होती. तिने अंगडाय घेत स्वतःशीच म्हणाली, "आज तर खूपच छान वाटतंय." ती आनंदाने उठली आणि अंघोळ करायला गेली. अंघोळ करून आली तेव्हा तिला आपल्या खोलीत बानी दिसली. तिने तिला पाहून विचारलं, "काय आत्या, तुम्ही इथे? काही काम आहे का?" बानी म्हणाली, "आयत आणि अथर्वला तयार करून देशील का ग? मला थोडं बाहेर जायचं आहे. एक महत्वाची क्लायंट मीटिंग आहे. मी फक्त थोडा वेळ मागून घेतलाय." स्वराने हसून उत्तर दिलं, "ठीक आहे आत्या, तुम्ही निवांत जा मीटिंगला." बानी हसतच बाहेर गेली. स्वरा पटकन तयार झाली आणि मुलांच्या खोलीकडे गेली. ती खोलीत पोचली तेव्हा पूर्ण खोलीचा बाजार झालेला होता. तिने आश्चर्याने विचारलं, "हे काय केलं तुम्ही?" दोघांनी स्वराकडे आणि मग खोलीकडे पाहिलं. खोलीभर उशांच्या रुईच्या गाद्या, सामान विखुरलेलं. अथर्व पटकन म्हणाला, "वहिनी, माझी चूक नव्हती. हे आयूचं काम आहे." स्वराने आयतकडे पाहिलं. ती निरागस चेहरा करत म्हणाली, "पल्ली, माझी गलती नाही होती. गलती तर अथर्वची होती. हा माझ्यावर ओरडला." स्वराने कपाळावर हात मारून म्हणाली, "गलती कुणाचीही असो, खोली तर बिघडवलीच ना." दोघांनी मान खाली घालून सॉरी म्हटलं, तर स्वराने त्यांच्याकडे पाहत म्हटलं, "ठीक आहे, आधी तुम्ही आंघोळ करा आणि मग शाळेसाठी तयार होऊ." दोघांनी मान हलवून होकार दिला. स्वराने आधी अथर्वला आणि मग आयतला तयार केलं आणि दोघांना घेऊन ती हॉलमध्ये आली. तेवढ्यात सार्थक खाली आला आणि म्हणाला, "काय स्वरा, आज तुझी ड्युटी?" स्वराने हसून उत्तर दिलं, "आत्या मीटिंगसाठी गेल्या आहेत दादा म्हणून." सार्थक हसून म्हणाला, "हो हो, माहिती आहे. चल, पटकन नाश्ता करू आणि मग निघूया." तेवढ्यात गर्व आला आणि म्हणाला, "पटकन नाश्ता दे मम्मा, ऑफिसला उशीर होतोय. दादा पण नाही आहे." सार्थकने त्याच्या डोक्यावर थाप मारत म्हटलं, "लवकर उठायला हवं होतं ना मग."
असं ओरडून काही होणार नाही. गर्वचा चेहरा उतरला. सगळ्यांनी एकत्र बसून नाश्ता केला. आहिरा तर रात्रीच परत आली होती आणि येताना मेहर तिला घेऊनच आला होता. नाश्ता झाल्यावर सार्थक स्वराला आणि दोघा मुलांना घेऊन बाहेर पडला. इकडे दुसऱ्या घरी आयुष्मान आपल्या आईसोबत होता. तर घर त्याच्या आजीचं होतं आणि शेवटी त्या घराची नोंद आयुष्मान आणि स्वराच्या नावावर केली गेली होती. परिधीजी त्या घरातून आल्यापासून शांत झाल्या होत्या. त्यांना कळत नव्हतं की त्यांच्या मायेच्या, प्रेमाच्या आणि संस्कारांच्या पद्धतीत कुठे कमतरता राहिली का त्यांची लहान मुलगी एवढं सगळं सहन करत होती, तेही स्वतःच्या वडिलांच्या हातून. कधी कधी त्यांना वाटतं की अश्विनजी मानू पूर्वाच्या मोहात स्वराला पूर्ण विसरून गेलेत. स्वराच्या आनंदात त्यांना काहीच रस नाही, ना तिच्या दुःखात. जसं दुःख त्यांनी स्वराला भरपूर दिलं, तशाच मोजक्या आनंदाच्या क्षणांना हिरावून घेण्यातही ते मागे नव्हते. आयुष्मानही आपल्या आईला असं त्रासलेलं बघून स्वतःही बेचैन झाला होता. त्यालाही तिचा त्रास समजत होता, पण या क्षणी तोही काहीच करू शकत नव्हता. त्याने आपल्या वडिलांना स्पष्टपणे समजावलं होतं, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नव्हता. त्यांच्या दृष्टीने तर जणू पूर्वा हेच सर्वस्व होतं. आयुष्मानने मनातच म्हटलं, सुधरा पप्पा, नाहीतर माझ्या इच्छेविरुद्ध मला सगळं सांगावं लागेल. जर तुम्ही स्वतःहून नाही मान्य केलं तर माझ्याकडे शेवटचा पर्याय तोच आहे. आणि ट्रस्ट करा, माझ्या बहिणीच्या आनंदासाठी मी काहीही करीन. इकडे अहिरा आणि मेहर एकत्रच घरात नाश्ता करत होते. दोघंही एकत्र ऑफिसला जायच्या तयारीत होते. अहिराच्या चेहऱ्यावर काहीसं विचित्र भाव होतं, जे मेहर नीट पाहू शकत होता आणि तर अवंतिकाजींच्या नजरेतूनही ते लपलेलं नव्हतं. त्यांनी काळजीने विचारलं, तू ठीक आहेस ना अहिरा? बघ बाळा, जर ठीक नाही वाटत असेल तर आज ऑफिसला जाऊ नकोस. अहिराने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, नाही आई, अशी काही गोष्ट नाही. मी काही विचार करत होते. काही गोष्टी आहेत ज्या मला त्रास देत आहेत आणि मला माहीत नाही त्यांचा शेवट काय होणार आहे. अवंतिकाजींनी प्रश्नार्थक नजरेने पाहिलं तेव्हा अहिराने तिला पूर्वाविषयी सगळं सांगितलं. मिहिरही तिचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होता. अवंतिकाजी आश्चर्याने म्हणाल्या, हे बापरे, कशी मुलगी आहे ही! अजिबात लाज नाही, शरम नाही. आपल्या धाकट्या बहिणीचं घर उद्ध्वस्त करताना तिला थोडीही लाज वाटत नाहीये. आणि ती निरागस मुलगी स्वरा तशीही कमी बोलते आणि सगळ्यांशी किती प्रेमाने वागते, पण तिचीच मोठी बहीण अशी. अवंतिकाजी बोलता बोलता थांबल्या. त्यावर अहिरा म्हणाली, बिलकुल बरोबर म्हणाला ताई, खूपच बेशरम आहे तीर्थरूप आणि हट्टी तर आहेच. सगळ्यांनी इतकं समजावले तिला, मी तर एकदा थप्पडही मारली होती, पण काही फरकच नाही. जोंकासारखी चिकटलेली आहे, जणू सगळं रक्त शोषूनच मानेन. अवंतिकाजींचा चेहरा उतरला. मेहर आश्चर्याने त्या दोघींना पाहत होता. त्या दोघी सासू सून आता पूर्वाची बीचिंग करत होत्या.
त्याला काहीच सुचत नव्हतं की काय बोलावं आणि आता तर त्याला असं वाटत होतं की तो आहे की नाही याच्यानंही त्या दोघींना काहीच वाटत नव्हतं. मिहीरने मनातच म्हटलं, काय विचित्र बायका आहेत. या दोघींना काहीच फरक पडत नाही की मी इथे आहे. माझी आई आणि माझी बायको एकत्र बसून तिसऱ्या कुणा मुलीची बिचिंग करत आहेत. हे तर कमाल आहे. आजवर सासू सून एकमेकींची बिचिंग करत असत, इथे दोघी मिळून तिसऱ्याची करतायत. त्याने डोकं धरून घेतलं. बिचारा काही बोलूही शकत नव्हता. काही बोलायला गेला असता तर त्या दोघी सासू सून मिळून त्याला बोलायला जागा दिली नसती. म्हणून तो शांतपणे बसून त्यांच्या गप्पा ऐकत राहिला. नाश्ता झाला तेव्हा मिहीर म्हणाला, मी निघतो. तू एक काम कर, तू थांबास, आईजवळ राहा. त्याने हे अगदी सहजपणे आणि नॉर्मल बोललं. पण अहिरा म्हणजे अहिरा. तिला कुठेतरी भांडण करायचंच होतं आणि कालपासून तिचं काही काम झालं नव्हतं, म्हणून तिने ठरवलं, आता ह्याच्याशीच वाजवूया. अहिरा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली, तुमचं म्हणणं काय? मी का जाऊ नये ऑफिसला? मी तर येते ना. थोडीशी गोष्ट काय लागली, तुम्ही तर लगेच चढलात. मिहीर आश्चर्याने तिच्याकडे बघत राहिला. खरंच ही मुलगी वेगळीच आहे. कुठल्याही गोष्टीवर कुठलाही रिॲक्शन. त्याने आपल्या आईकडे पाहिलं, त्या निवांतपणे बसून त्यांचा तमाशा पाहत होत्या. मग त्याने अहिराकडे पाहून शांतपणे म्हटलं, यार, मी अगदी नॉर्मल बोललो. तू गप्पांमध्ये गुंग होतीस म्हणून म्हटलं आज राहू दे. हा, म्हणजे तुम्हाला वाटतंय की मी भांडत होते? मीही तर साधंच बोलत होते ना. अहिराने त्याला घुरळून पाहिलं. मिहीरने मनातच म्हटलं, खरंच ज्याने सांगितलं होतं की मुलींना समजणं कठीण असतं, तो अगदी बरोबर होता. ही मुलगी तर मला कधीच समजणार नाही. एक क्षणी काही, दुसऱ्या क्षणी काही. दुहेरी अवतरण चिन्ह. त्याने हात जोडत म्हटलं, अच्छा माझी आई, चल आता. चूक झाली ग, तुला काही बोललो. दुहेरी अवतरण चिन्ह. अवंतिकाजींना अहिराच्या त्या हावभावांवर हसू आलं. अहिराने त्यांना हसताना पाहिलं तर दात दाखवत म्हणाली, मी निघते आई, संध्याकाळी भेटते. असं म्हणत तिने त्यांच्या पाया पडली आणि मिहीरसोबत निघून गेली. इकडे स्वरा कॉलेजमध्ये होती. वेदने तिला पाहिलं आणि विचारलं, तसं बघितलं तर एक नवीन न्यूज ऐकलीस का? कुठली न्यूज? स्वराने त्याच्याकडे बघत विचारलं. तेवढ्यात नेहा बोलली, अगं तो मुलगा होता ना त्या दिवशी पार्टीला आलेला स्वयं व्यास, ऐकायला येतंय की तो आपल्या कॉलेजचा नवीन ट्रस्टी झाला आहे. हे ऐकून स्वराचं तोंडच उघडं राहिलं. काय खरंच तो माणूस वेडाच झाला होता का? एक तर तिच्या मागे लागलेला आणि आता तर कॉलेजचा ट्रस्टीसुद्धा झाला. तिला आता खरंच भीती वाटायला लागली होती. एक तर अद्वैतशी बोलणं झालं नव्हतं आणि त्यातवरून स्वयंचा हा नवीन कारनामा. इशिकाने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, काय विचित्र माणूस आहे यार. काय गरज होती हे सगळं करायची? तसंही त्याचं वय 26 ते 27 असेल. आपल्या सगळ्यांपेक्षा मोठाच आहे. काहीतरी करायचं होतं तर प्रोफेसर बनूनच यायला हवं होतं. जसं अद्वैत जीजू आले होते. कमीत कमी मुलींचं मन तरी रमलं असतं. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वरा आश्चर्याने इशिकाकडे पाहू लागली.
तेवढ्यात नेहा म्हणाली, हे तू माझ्यासारखं कधीपासून बोलायला लागलीस? हे सगळं तर मी विचार करते. तुझ्या डोक्यातही उलटसुलट विचार येऊ लागलेत का ग माझी इशू? असं म्हणत तिने इशिकाच्या खांद्याला आपला खांदा हलकासा टेकवला आणि दोघी खळखळून हसू लागल्या. वेदने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तुम्ही दोघी खरंच वेड्या आहात. नेहाने लगेच उत्तर दिलं, तुलाही करून टाकेन, काळजी करू नको. तेवढ्यात रिवांश त्यांच्यात सामील होत म्हणाला, हे गाईज, एक नवीन न्यूज अजून, स्वयव्यासला कॉलेजमध्ये पाहिलं गेलंय. हे ऐकून स्वरा अधिकच अस्वस्थ झाली आणि तिचं हृदय जोरजोराने धडकू लागलं. तिला त्या माणसाची खरंच भीती वाटत होती. जरी स्वयंने कधीही तिला शारीरिक इजा केली नव्हती, तरी तो एक फार डोमिनेटिंग व्यक्तिमत्वाचा माणूस होता. प्रत्येक गोष्टीत फक्त स्वतःचं म्हणणं महत्त्वाचं वाटायचं त्याला आणि त्याचा हट तर पहिल्या नंबरचा असायचा. स्वराला आता खरंच भीती वाटू लागली होती, कारण स्वयला ती सगळ्यात जास्त ओळखायची आणि त्याच्या आतापर्यंतच्या वागणुकीनुसार तिचं घाबरणं अगदी स्वाभाविक होतं. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.